विश्वासाची आणि खात्रीची 135 वर्षांची परंपरा चिप्पल कट्टी सराफ. 135 वर्ष मिरजकरांच्या सेवेत असलेलं विश्वासाचं आणि खात्रीचं एकमेव ठिकाण चिप्पल कट्टी सराफ. यांच्याकडे तुम्हाला मिळतील विविध प्रकारचे सोने आणि चांदीचे दागिने, मंगळसूत्र, बोरमाळ, कुडी, झुमके, बाळी, वेल, बुगडी, अंगठी, वळे, गजरा तोडे, नथ, बांगड्या, पाटल्या हे सर्व मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण चिप्पल कट्टी सराफ. तुमच्या फॅमिली सोबत आजच अवश्य भेट द्या आणि मिळवा सोन्याच्या दागिन्यांवर मजुरीत 50% सूट. पत्ता मिरज सराफ पट्टा, मिरज. मोबाईल नंबर 9975802010.
माजी मनसे जिल्हाध्यक्ष व नुकताच भाजपात प्रवेश केलेल्या सुधाकर खाडे यांचा कुऱ्हाडीनं निर्घृण खून. मिरजेतील प्रतिष्ठित लँड ब्रोकर व मनसेचे माजी जिल्हाध्यक्ष, नुकतेच भाजपात प्रवेश करून उद्योग आघाडीचे प्रदेशाध्यक्ष म्हणून काम पाहणारे सुधाकर खाडे यांच्यावर कुऱ्हाडीनं हल्ला करून निर्घृण खून केल्याची घटना घडली आहे. मिरज पंढरपूर रोड राम मंदिर मागे चंदनवाले मळा इथं शेतजमिनीच्या वादावरून हा खून झाल्याचं समजतंय. तर शेतजमिनीच्या वादातून सुधाकर खाडे यांच्यावर हल्ला करणाऱ्या कार्तिक चंदनवाले याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. चंदनवाले आणि खाडे यांच्यात शेतजमिनीवरून वाद सुरू होता. आज सकाळी खाडे हे चंदनवाले मळा इथं आले असता त्यांच्यात वाद विकोपाला जाऊन कार्तिक चंदनवाले यांनी सुधाकर खाडे यांच्यावर कुऱ्हाडीने हल्ला केला. त्यानंतर रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या सुधाकर यांना जखमी अवस्थेत सिनर्जी हॉस्पिटल इथं उपचारासाठी हलवले असता उपचार सुरू असताना त्यांचा मृत्यू झालाय. तर घटनास्थळी मिरज उपविभागीय अधिकारी प्रणील गिल्डा, महात्मा गांधी चौक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांनी घटनास्थळी भेट येऊन पाहणी केली आहे. तर याचा अधिक तपास पोलीस करत आहेत.
नमस्कार, मी Pranil Gilda, sub divisional police officer, Miraj विभाग. आज सकाळी आमच्याकडे पंढरपूर रोड श्रीराम मंदिराच्या मागे एक खुनाचा प्रकार झालेला आहे. त्यामध्ये मयत सुधाकर खाडे हे आहेत. गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया गांधी चौक पोलीस स्टेशन मिरज येथे सुरू आहे. पुढील तपास मिरज विभागाचे पोलीस गांधी चौक पोलीस स्टेशन करत आहे. सो नाही सांगता येणार.